सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. निमगाव टेंभी येथील बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या संगीता वरपे यांच्या कुटुंबियांची महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट घेत सांत्वन केलंय. शासन मदतीचा सुमारे 25 लाख रुपयांच्या मदतीचं पत्र त्यांनी सुपूर्द केलंय. मंत्री विखे पाटील यांनी घटनास्थळाची पाहणी करून या परिसरामध्ये बिबट्यांचा असलेला वावर आणि याबाबत कठोर उपाययोजना करण्याप्रकरणीच्या सूचना दिल्या आहेत. या परिसरात मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्र आहे. शिरापूर घाटामध्ये बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात संचार असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्यात. याबाबत गांभीर्यपूर्वक दखल घेऊन वन विभागानं ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करत बिबट्यांचा शोध घेण्याच्या सूचना महसूल मंत्री विखे यांनी दिल्यात. सध्या सर्वच भागामध्ये बिबट्यांचा संचार वाढलाय. शालेय विद्यार्थ्यांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे वनविभागानं या गोष्टीची दखल घेऊन तातडीनं बंदोबस्त करावा असे निर्देश मंत्री विखे पाटील यांनी दिलेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.